मी चॅनलवाला आहे दादा. कोणती व्हेरायटी आहे ही? Saint variety. किती गोण्या आणल्या आज? चोवीस, म्हणजे दीड टन का का दोन टन? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? निफाड का? तालुका सिन्नरमध्ये. एक ठाणगाव निफाडमध्ये का कुठे? येवल्यामध्ये आहे? येवल्यात आहे ना. काय भाव गेला दादा ही? चौदाशे दहा रुपये क्विंटल. ठीक आहे. हां बोला ना, द्या एकदा. हो, सतराशे दहा रुपये. शेतकरी कंपनीचं लेबल आहे. हा किती माल आणला? सतराशे दहा जाणारा. नऊ गोण्या. ही कोणती व्हेरायटी? सेंट. अजून काय सांगाल? कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? हलके माल त्याच्याही कमी अजून भाव, त्याच्याही कमी दहापासून ना. ठीक आहे, धन्यवाद दादा. सतराशे दहा रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आहे का हो माल?
हो, कालच्या माल आहे.
एकदम भारी. किती आणले दादा? गो- गोण्या किती आणले?
बावीस.
कोणती व्हेरायटी?
वीस.
वीर तीनशे तेहतीस.
कोण चार आहे.
बघू बोले. दोन हजार पचास, दोन हजार पन्नास रुपये क्विंटल. दोन हजार पन्नास. कुठले गाव कोणतं आपलं?
नेरूळ.
तालुका कळवण. धन्यवाद. ओके, एकदम भारी. आज किती माल आणला होता दादा? किती माल आणला आज?
दोन पोते आणले.
काय भाव गेला?
बारा सातशे.
ठीक आहे, धन्यवाद. बारा हजार सातशे रुपये क्विंटल.
आमच्याकडे माल.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधरा हजार रुपये क्विंटल. तर अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरा माल गेलेला आहे. किती गेला? चार हजार. किती?
चार हजार.
चार हजार पन्नास.
नाही नाही,
चार हजार फक्त. धन्यवाद. चार हजार रुपये क्विंटल कुरमुरा माल.
पुढं पुढं लेवल चांगली का?
माऊली, बघू द्या जरासं माल. काय भाव गेला? त्रेचाळीस.
मला नाही माहिती काही, मला लेवल नाही.
चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मित्रांनो, कुरमुरा माल पाहू शकता अशा प्रकारचा. चला जाऊ द्या. सदोतीसशे पन्नास रुपये. अशा प्रकारची हिरवा वाल पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारचा हिरवा वाल पाहू शकता गेलेला आहे पाच हजार रुपये क्विंटल.
हा काय भाव गेला? एकतीसशे. एकतीसशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीन हजार शंभर रुपये क्विंटल. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
जोपूर.
तालुका?
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार पाच हजार सहाशे रुपये क्विंटल सेमिनास व्हेरायटी. हो, येईल ना दादा. सेमिनास व्हेरायटी पाच हजार सहाशे रुपये क्विंटल नक्की येईल. हलका आहे पण मग चांगला माल आहे हो, एकसारखा आहे. अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता.
न्यायचं आहे का तुला?
नाही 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 याचं नाही आहे.
न्यायचं असेल तर पाय.
पंधराशे गेला ना तो?
हा.
नक्की यार, काय काय म्हणतात मित्रांनो. अशा प्रकारची गाजर पाहू शकता. हे एक नंबर माल आहे. हा गेलेला आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. आज किती जुडे आणले दादा?
तुझे आता सहाशे,
काय भाव दिला आज शेपूला?
पस्तीसशे, तेहतीसशे.
चला, चांगली गेली.
त्याच्यात एवढी छाट काढली बघ.
नाही, चांगला माल निघाला, पण जुड्या मस्त बांधल्या.
जुड्या मग बाहेरल्या तरी काढल्या नाही.
पस्तीसशे रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, बरं आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
मानोरी.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नर.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं? गाव निफाड, भेंडाळी, तिकडंच आहे ना ते.
भुशी.
किती गेली प किती म्हटली? सदोतीसशे. सदोतीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. दादा, किती जोड्या आणल्या होत्या आज?
सातशे जोड्या.
ठीक आहे, धन्यवाद. सदोतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. सदोतीस, ती सदोतीस. ओके. पंधराशे रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. रामशेज व्हेरायटी एक किलोपर्यंत जुडे, पंधराशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी सॉरी चायना कोथिंबीर पाहू शकता गेली सतराशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गेलेली चार हजार पाचशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडे.